आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
टोल नाका पिंपळगाव बसवंत येथे महिला दिन उत्साहात साजरा. ट्रॉफी आणि गुलाब पुष्प देऊन महिलांचा सन्मान. टोल नाका पिंपळगाव येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महिला सशक्तीकरणावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांनी महिलांच्या योगदानाची महत्वाची भूमिका अधोरेखित करत त्यांच्या कर्तृत्वाला सलाम केला. कार्यक्रमात स्थानिक अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. आयोजकांनी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबविण्याचा संकल्प केला. यावेळी टोल नाका व्यवस्थापक आत्माराम नथले, भारत मोरे, अनिल बोरस्ते, देवेंद्र काजळे, बाळासाहेब पठाडे, सुमित कुमार जगधने, सिद्धार्थ बागुल, प्रताप मोरे, अतुल गायकवाड, रामनाथ गव्हाणे, तुकाराम मोरे, सुधीर डांगळे, मीनाक्षी गांगुर्डे, सुवर्णा बोरसे, माधुरी सोनवणे, मीनाक्षी उघडे, वंदना दामले यांच्यासह पिंपळगाव टोल प्लाझावरील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल माळी सर यांनी केले व आभार आत्माराम नथले यांनी मानले. या प्रसंगी ट्रू पॉलिसीच्या सीईओ योगिता जगधने, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी स्नेहल निकम, कोकणगाव सरपंच सुरेखा मोरे, कारसूलच्या सरपंच स्वाती काजळे, साकोरा मीक ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा बोरस्ते, तलाठी वृषाली नागोरे, पत्रकार योगिता पवार, मुख्याध्यापिका रत्ना कदम, जयश्री सोनवणे, आरोग्य सेविका रुपाली, ग्रामसेविका सोनाली सांगळे, शिक्षणाधिकारी संगीता जोपुळे व होमगार्ड सुवर्णा आहिरे यांचा सन्मान करण्यात आला.